पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी चर्चा. पश्चिम आशियामधल्या चिरकाल शांततेच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. राज्यसभेत आज निवडणूक सुधारणांवर तसंच वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीवर होणार चर्चा. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार विनियोग विधेयकाचा प्रस्ताव. ठाणे जिल्ह्यात पडघ्यामधल्या बोरिवली गावात दहशतवादी कारवायांना अर्थपुरवठ्याशी संबंधित नेटवर्कवर कारवाईसाठी एटीएस आणि सक्तवसुली संचालनालयाचे संयुक्त छापे. इंडिगो संकटाच्या पार्श्वभूमीवर कंपनीचे सीईओ पीटर्स एल्बर्स यांना आज डीजीसीएनं आपल्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे दिले निर्देश. आठ सदस्यीय देखरेख समितीची केली स्थापना. राज्यातल्या महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी जमिनीच्या अकृषक परवानगीची अट रद्द केल्यानंतर सनद घेण्याची अटही रद्द. चंद्रशेखर बावनकुळे. पंप स्टोरेज प्रकल्प उभारणीविषयक करारांमुळे राज्यात पाच हजार आठशे मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेची वाढ अपेक्षित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेत अर्जेंटिनाला नमवून भारतानं पटकावलं कांस्य पदक. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला दुसरा क्रिकेट सामना आज चंदीगडमधल्या मुल्लानपूर इथे होणार. संध्याकाळी सात वाजता सामन्याला होणार सुरुवात. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते आहे. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. या चर्चेदरम्यान भारत इस्रायल यांच्यातल्या राजनैतिक भागीदारीच्या प्रगतीविषयी दोन्ही नेत्यांनी समाधान व्यक्त केलं. परस्पर लाभांसाठी ही भागीदारी अधिक दृढ करण्याची कटिबद्धता दोघांनीही व्यक्त केली. तसंच दोन्ही नेत्यांनी दहशतवादाचा तीव्र निषेध करत सर्व प्रकारच्या दहशतवादाविरोधात शून्य सहिष्णुतेच्या दृष्टिकोनाचा पुनरुच्चार केला. पश्चिम आशियामधल्या परिस्थितीवरही दोघांमध्ये चर्चा झाली. या प्रदेशात न्याय आणि चिरकाल टिकणारी शांतता प्रस्थापित होण्यासाठीच्या सर्व प्रयत्नांना भारताचा कायम पाठिंबा असेल अशी ग्वाही पंतप्रधानांनी नेतन्याहू यांना दिली. भारत दौऱ्यावर आलेले इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री अँटोनियो ताजानी यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली. इटलीचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार तसंच आंतरराष्ट्रीय सहकार्य मंत्री अँटोनियो ताजानी यांची भेट घेऊन अतिशय आनंद झाला असल्याची भावना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. व्यापार, गुंतवणूक, संशोधन, नवोन्मेष, संरक्षण, अवकाश यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये इटली भारत संयुक्त धोरणात्मक कृती योजना अंमलात आणण्यासाठी दोन्ही बाजूंनी केलेल्या सक्रिय उपाययोजनांबद्दल मी त्यांची प्रशंसा केली आहे, अशी माहिती मोदी यांनी या भेटीनंतर दिली.
भारत आणि इटलीमधली मैत्री अधिक मजबूत होत असून त्याचे दोन्ही देशांच्या जनतेला तसंच जागतिक समुदायाला मोठे लाभ मिळतील अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. ताजानी यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची देखील भेट घेतली. या भेटीत दोन्ही देशांमधलं परस्पर राजनैतिक सहकार्य, संरक्षण, सागरी सुरक्षा, अवकाश, महत्त्वाचं तंत्रज्ञान अशा विषयांवर चर्चा झाली. तसंच पश्चिम आशिया आणि युक्रेन संघर्षावरही दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. दोन्ही देशांमधले संबंध गेल्या काही वर्षात अधिक दृढ झाले असल्याचं जयशंकर यावेळी म्हणाले. भारत आणि इटली यांच्यातील भागीदारी लोकशाही सिद्धांत आणि स्थिर, सुरक्षित आणि समृद्ध जगासाठीच्या सामायिक बांधिलकीवर आधारित आहे असं जयशंकर यांनी अधोरेखित केलं. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन विनियोग विधेयक सादर करण्याचा प्रस्ताव मांडतील. देशाच्या संचित निधीमध्ये विनियोग अधिकृत करणाऱ्या विधेयकाला त्या पुनर्स्थापित करतील. त्याबरोबरच विनियोग विधेयक क्रमांक चार सादर करतील आणि ते संमत देखील करण्यात येईल. नियम तीनशे सत्याहत्तर अंतर्गत असलेल्या विषयांवर सभागृहामध्ये चर्चा होईल. राज्यसभेत आज निवडणूक सुधारणांवर चर्चा होणार आहे. त्याबरोबरच वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सुरू असलेली चर्चा राज्यसभेत पुढे सुरू राहील. या विषयावर राज्यसभेत नऊ डिसेंबर रोजी चर्चेला सुरुवात झाली होती. त्याबरोबरच केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह अंतराळ विभागाच्या अनुदानाच्या मागण्यांविषयीच्या स्थायी अहवालासंदर्भात निवेदन करतील. केरळ वगळता अकरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एस आय आर अर्थात विशेष सखोल मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख आहे. निवडणूक अधिकारी या अर्जांची पडताळणी करतील. आज निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक होणार असून त्यामध्ये उत्तर प्रदेशसहित इतर राज्यांमधल्या पडताळणीची मुदत वाढवण्याबाबत विचार होण्याची शक्यता आहे. केरळसाठी ही मुदत यापूर्वीच अकरा डिसेंबरऐवजी अठरा डिसेंबर करण्यात आली. अंतिम मतदार यादी पुढल्या वर्षी चौदा फेब्रुवारी रोजी प्रकाशित करण्यात येईल अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. या मतदार यादीचा मसुदा सोळा डिसेंबर रोजी प्रकाशित होणार आहे. एस आय आर अर्थात विशेष सखोल मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रम सुरू असलेल्या बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये बूथनिहाय मतदार याद्या बी एल ओ बूथस्तरीय एजंटसोबत सामायिक कराव्यात असे निर्देश भारतीय निवडणूक आयोगानं दिलेत. यापूर्वी बिहारमध्ये झालेल्या एस आय आरमध्ये मतदारांची ताजी माहिती यादीमध्ये समाविष्ट करण्यात येईल. त्यामध्ये अनुपस्थित, स्थानांतरित, मृत किंवा डुप्लिकेट अशा बाबी समाविष्ट असतील असं आयोगानं स्पष्ट केलंय. बूथ लेव्हल अधिकाऱ्यांनी तीन वेळा भेट दिल्यानंतरही ज्या मतदारांसोबत संपर्क होऊ शकलेला नाही त्यांची नावं देखील यादीमध्ये समाविष्ट करण्यात येतील. बारा राज्यांमधले सुमारे पाच लाख B L B S O घेण्यात आली. तर सक्तवसुली संचालनालयाकडून या संशयितांची पैशांच्या व्यवहारासंदर्भात चौकशी करण्यात आली. यावर्षी जून महिन्यात पडघ्यामध्ये बोरिवली गावात सिमिया संघटनेचा माजी सदस्य सकीब नाचनसह बावीस जणांच्या घरांवर छापे घालण्यात आले होते. यावेळी एटीएसनं एकोणीस मोबाईल फोन आणि गुन्हेगारी स्वरूपाचं साहित्य आणि कागदपत्र जप्त केली होती. दोन वर्षांपूर्वी देखील राष्ट्रीय तपास संस्थेनं दहशतवादी कारवायांशी संबंधित प्रकरणात पडघ्यामध्ये छापे घातले होते. या प्रकरणातला मुख्य संशयित सकीब नाचनचा यावर्षी जूनमध्ये दिल्लीतल्या एका रुग्णालयात मेंदूतल्या विनोद बहाडे आणि मलेशियाच्या गृह मंत्रालयाचे अपर सचिव मोहम्मद अझलन बिन रझाली यांनी बैठकीचे सहअध्यक्षपद भूषवलं. उभय देशांनी दहशतवादाचा निषेध केला आणि व्यापक आणि शाश्वत पद्धतीनं दहशतवादाचा सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य भक्कम करण्याच्या गरजेवरही भर दिला गेला. देशातल्या हवाई वाहतुकीमध्ये अलीकडेच निर्माण झालेल्या समस्यांसंदर्भात इंडिगो या कंपनीचे सीईओ पीटर्स एल्बर्स यांना डीजीसीए अर्थात नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित राहण्यासाठी सांगितले. या कंपनीच्या हवाई वाहतुकीचा डेटा आणि संपूर्ण अहवालासह अल्बर्ट यांनी यांनी डीजीसीएच्या कार्यालयात हजर राहावं असे निर्देश त्यांना देण्यात आलेत. दरम्यान इंडिगोनं आपलं सुधारित वेळापत्रक काल डीजीसीएला सादर केलं. इंडिगो विमान कंपनीनं आपल्या वेळापत्रकाचं पालन कार्यक्षमतांना होणारा त्रास कमी करण्याचा उद्देश यामागे आहे. उपमुख्य उड्डाण संचालन निरीक्षक कॅप्टन विक्रम शर्मा यांच्या नेतृत्वाखालील आठ सदस्यांचं पथक विमानांची संख्या, कर्मचाऱ्यांची उपलब्धता, कामाचे तास, अनियोजित सुट्ट्या, कॉकपीट आणि केबिन कर्मचाऱ्यांसाठी राखीव कर्मचारी यासह प्रमुख परिचालन क्षेत्रांवर लक्ष ठेवणार आहे. कंपनीच्या कार्यालयात आळीपाळीनं दोन सदस्य उपस्थित राहतील, तर महासंचालनालयाचे अधिकारी ऐश्वीर सिंह आणि मणिभूषण दररोज रद्द विमानसंख्या, परतावा प्रक्रिया, प्रत्यक्ष कार्यचालन, प्रवासी नुकसान भरपाई आणि सामानाचं वितरण यावर लक्ष देणार आहेत. लोकप्रसारक प्रसारभारती अंतर्गत आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या माध्यमातून आपत्तींचा इशारा आणि कल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणं सुनिश्चित केलं जात आहे, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांनी सांगितलंय. कल्याणकारी योजना, लोक अभिप्राय आणि आपत्तीविषयी माहितींचं ग्रामीण, दुर्गम आणि सीमावर्ती भागात प्रसारण अतिशय महत्त्वाचं आहे, असं मुरुगन म्हणाले. त्याबरोबरच आपल्या समाजमाध्यमांद्वारे प्रसार भारती ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवत आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आशियाई विकास बँकेनं भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज जाहीर केलाय. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भारताच्या जी डी पीचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के असेल असं बँकेनं म्हटलंय. हा दर साडेसहा टक्के असेल असंही बँकेनं जाहीर केला आहे. जुलै ते सप्टेंबर या तिमाहीतला वाढलेला विकास दर आणि पुढचं वित्तीय वर्ष समृद्ध राहण्याचा अंदाज या पार्श्वभूमीवर बँकेनं आपल्या आकडेवारीमध्ये सुधारणा केली. या वर्षात संपूर्ण आशिया प्रदेशाची अर्थव्यवस्थाही पाच पूर्णांक एक दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचेल असं बँकेच्या अहवालामध्ये म्हटलं आहे.
येत्या दशकभरात भारत हायड्रोजन ऊर्जेचा निर्यातदार बनू शकेल अशी अपेक्षा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली. ते काल विशेष बैठकीत चर्चा सुरू झाली. सध्या सभागृहात प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे. पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
शून्य टक्के, पहिले बारा टक्के होता, आता शून्य टक्क्यावर आणला. म्हणजेच परदेशातून मोठ्या प्रमाणात कापूस भारतात येईल, मोठ्या प्रमाणात, आणि इथे कापसाचे भाव पाडण्याचं षडयंत्र आहे. का गरज होती? जे बारा टक्के निर्यात शुल्क होती, आपल्या आयात शुल्क होती, सॉरी, ती कमी करण्याची गरज का होती? शून्यावर आज का आणलं अध्यक्ष महोदय? याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यायला नको, पाठपुरावा करायला नको. उद्या इथले कापसाचे भाव पडणार नाहीत. माझा स्पेसिफिक प्रश्न असा अध्यक्ष महोदय, मला मी मंत्री तुमच्या उपस्थितीमध्ये सांगतो, ह्या मंत्री महोदयांना आणि यांच्याबरोबर पुन्हा तीन चार सत्ताधारी आणि तीन चार विरोधी पक्षाच्या आमदारांना घेऊन चला कुठल्या खरेदी केंद्रावर, आपण आदेश द्या तिथून, आणि वस्तुस्थिती आल्यानंतर सरकारचे डोळे उघडतील. हे काहीतरी हे खरे नाही, ते खरे नाही, का खरे नाही? चार चार हजार रुपये सोयाबीन भाव खरेदी केला जात नाही, आमचे डोळे फुटलेत, खोटं का सांगताय, दिशाभूल का करताय? म्हणून माझी विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय, हात जोडून विनंती आहे, मी म्हटल्याप्रमाणे आजच्या संध्याकाळी जरा चला म्हणा खरेदी केंद्रावर, काय शेतकरी काय परिस्थिती आहे ती. आणि केवळ ज्या ज्या सीसीआयनी खरेदी करताना ज्या अटी घातल्यात ना त्या वाचा ना जरा, द्या ना पत्र, त्या खरेदीप्रमाणे त्या कापसाची खरेदी होते काय आणि किती टक्के शेतकरी खरेदी करतो, शेतकऱ्यांचा माल घेतला जात आहे. उघड उघड ते फसवणूक आहे, आणि तरी पण तुम्ही त्याला उत्तर देत नाही समोर. तुम्ही म्हणा ना की ठीक आहे, यामध्ये आम्ही केंद्र सरकारला पत्र लिहू, थोडासा तरी दिलासा द्या. अरे एकवीस टक्के करणार का? पहिला.
वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चलनाच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत दिली. ज्यांनी दंड भरलेला नाही त्यांच्याकडून पन्नास टक्के दंड वसुली करून अन्य दंड माफ करण्याची ही योजना असेल. या अंतर्गत दंड वसुलीची वेगळी व्यवस्था उभी करणार असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे सतेज पाटील यांनी या संदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ई चलनासंदर्भात समस्या दूर करण्यासाठी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास गट स्थापन करून वसुलीच्या संदर्भात तंत्रज्ञान आणि कठोर नियम आणण्याच्या दृष्टीनं अभ्यास करून येत्या तीन महिन्यात धोरण आणणार असल्याचं ते म्हणाले.
निश्चितपणे आपणही ॲम्नेस्टीची स्कीम आणून जुने जे चालान आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विवक्षित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू, अशा प्रकारची ॲम्नेस्टी आपण आणू. आणि कॉन्करंट पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं, त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्टॅगमधनं तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू. तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू. मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यासगट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू.
आता टप्प्याटप्प्यानं राज्यातल्या सर्व वाहतूक पोलिसांना बॉडी कॅमेरे दिले जातील. जर त्यांच्याकडे बॉडी कॅमेरे असतील तरच ई चलान जारी करता येईल, अशी प्रणाली आम्ही तयार करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ओबीसी समाजासाठी महामंडळं आणि उपकंपन्यांच्या माध्यमातून ज्या व्याज परताव्याच्या योजना राबवल्या जातात त्या योग्य पद्धतीनं राबवून त्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत दिली. ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी महामंडळं आहेत, तसंच ओबीसी समाज साडेतीनशे वेगवेगळ्या घटकांचा मिळून बनलेला असून अजूनही काही घटक दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्यापर्यंत हव्या त्या प्रमाणात लाभ पोहोचलेले नाहीत, म्हणून लक्षित घटक ठरवून त्यांच्यासाठी उपकंपन्या तयार केल्यात असं मुख्यमंत्री म्हणाले. विधान परिषदेत सध्या पुरवणी मागण्यांवर चर्चा सुरू आहे. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
प्रकल्प निर्माण झालेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर वैनगंगा पैनगंगा हा जो प्रकल्प आहे, नदीजोड प्रकल्प, खऱ्या अर्थाने याला अमरावती विभागासाठी त्याचा खऱ्या निर्मितीच्या वेळेस विचार केला गेला होता. परंतु आज पाण्याचं रिझर्वेशन देताना पाण्याचं रिझर्वेशन देताना नागपूर, वर्धा या भागामध्ये जास्ती पाण्याचं रिझर्वेशन देण्यात आलं आहे. मग ते शेतीसाठी रिझर्वेशन असू द्या, मग ते उद्योगासाठी रिझर्वेशन असू द्या किंवा पिण्याच्या पाण्यासाठी रिझर्वेशन असू द्या. माझी शासनाला विनंती आहे की हे पाण्याचं रिझर्वेशन, कारण की सर्वात मागास भाग जर आहे तर आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जी डी पी जर कमी असेल तर हा अमरावती विभागाचा जी डी पी कमी आहे. आणि सर्वात इरिगेशनमध्ये किंवा सर्व गोष्टीमध्ये जर मागास अमरावती विभाग असताना हा नदीजोड प्रकल्पाचं रिझर्वेशन जे आहे ते नागपूर विभागात मोठ्या प्रमाणात होत आहे. ते खऱ्या अर्थानं अमरावती विभागामध्ये त्याचं रिझर्वेशन केलं, कारण की उद्योगामध्ये आज रिझर्वेशन अमरावती विभागामध्ये झालं नाही. भविष्यामध्ये वीस पंचवीस वर्षांना जे उद्योग निर्माण करायचे आहे तर ते पण रिझर्वेशन अमरावती विभागात नसलं तर आज जे सर्व उद्योग नागपूरमध्ये येत आहे ते पुन्हा नागपूरमध्येच जातील आणि ते अमरावती विभाग पुन्हा मागासला राहणार आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण पर्यावरण विभागात.
राज्यातल्या नागरी वस्त्यांमध्ये गुंठेवारी किंवा लहान भूखंडांवर राहणाऱ्या सुमारे साठ लाख कुटुंबांना म्हणजेच सुमारे तीन कोटी नागरिकांना दिलासा देणारं आणि ऐतिहासिक तुकडेबंदी कायद्यातलं जाचक अटी शिथिल करणारं महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक काल विधान परिषदेनेही मंजूर केलं. राज्यातल्या जनतेला दर्जेदार प्रवासी वाहतूक सेवा देण्यासाठी आठ हजार नवीन एस टी बसेसची खरेदी केली जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात तीन हजार आणि दुसऱ्या टप्प्यात पाच हजार बसेसची खरेदी केली जाणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान परिषदेत दिली. तीन हजार बस खरेदीची निवेदा निविदा प्रक्रिया पूर्ण केली जात असून पाच हजार बसेससाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे. तसंच येत्या पाच वर्षात टप्प्याटप्प्यात पंचवीस हजार बसेस खरेदी करण्यात येणार असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. राज्यातील जमीन महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी राज्य सरकारनं आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. एन ए म्हणजेच अकृषिक परवानगीची अट रद्द केल्यानंतर आता त्यापुढील सनद घेण्याची अटही रद्द करण्यात आली असून या संदर्भातील महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक काल विधानसभेत मंजूर करण्यात आलं. एकोणीसशे सहासष्टच्या जमीन महसूल संहितेमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा दरम्यान सुधारणा करून रहिवासी आणि वाणिज्यिक वापरासाठी एन ए परवानगीची अट यापूर्वीच शिथिल करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही सनद घ्यावी लागत असल्यामुळे या प्रक्रियेत क्लिष्टता होती. आता ही अट पूर्णपणे काढून टाकण्यात आली असून त्याऐवजी नाममात्र प्रीमियम आकारला जाणार आहे, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. या विधेयकावर चर्चा करताना विरोधकांनी या निर्णयाचं स्वागत केलं. राज्यानं पंप स्टोरेजमध्ये शहात्तर हजार एकशे पंधरा मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेपर्यंत मजल मारली आहे. महाराष्ट्राला पंप स्टोरेज हब बनवण्याचं लक्ष असून महाराष्ट्रात पंप स्टोरेज प्रकल्पांच्या उभारणीसाठी झालेल्या करारांमुळे पाच हजार आठशे मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेची वाढ होणार आहे. या प्रकल्पात तेवीस हजार आठशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अकरा हजार पाचशे रोजगार निर्मिती होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काल पश्चिम घाट उदंचन जलविद्युत प्रकल्प, कोयना टप्पा सहा उदंचन जलविद्युत प्रकल्प आणि सरोवर उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी जलसंपदा विभाग आणि J S W Neo Energy, Mahagenco Renewable Energy Limited आणि न्यू एशियन इन्फ्रा डेव्हलपमेंट यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी गृहमंत्री अमित शहा यांची काल नवी दिल्लीमध्ये भेट घेतली. नागपूरमध्ये महायुतीच्या नेत्यांची झालेली बैठक आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं सुरू असलेली तयारी याबद्दल चव्हाण यांनी अमित शहा यांना यावेळी माहिती दिली.
स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं पुणे जिल्ह्यातलं बलिदान स्थळ तुळापूर आणि समाधी स्थळ मौजे वढू बुद्रुक या दरम्यान नवीन रस्त्याची निर्मिती आणि भीमा नदीवरील पुलासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत काल मान्यता देण्यात आली. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहेत. या दैवताचं बलिदान स्थळ असलेल्या तुळापूर आणि समाधी स्थळ असलेल्या वढू बुद्रुक इथला विकास आराखडा राबवताना ग्रामस्थांच्या सूचना लक्षात घ्याव्यात असे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिले. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार ज्ञानेश्वर कटके हे उपस्थित होते. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रभाग प्रारूप मतदार यादीबाबत प्राप्त झालेल्या एकूण अकरा हजार चारशे सत्त्याण्णव हरकती आणि सूचनांपैकी दहा हजार सहाशे अडुसष्ट हरकती आणि सूचनांवर निर्णय निर्णय देण्यात आले. तर उर्वरित आठशे एकोणतीस हरकती आणि सूचना दुबार मतदारांबाबत आहेत अशी माहिती अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी यांनी काल बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात वार्ताहरांना दिली. प्रभाग प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकती आणि सूचनांवर निर्णय देण्याकरता प्रशासकीय विभागांच्या सहाय्यक आयुक्तांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. प्रारूप मतदार यादीवर प्राप्त हरकती आणि सूचनांवर प्राधिकृत अधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयानुसार अंतिम मतदार यादीच्या अनुषंगानं निर नियंत्रण तक्ता तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे असं त्या म्हणाल्या. दरम्यान हरकतींबाबतच्या नियंत्रण तक्त्यामध्ये ज्या प्रभागांमधील स्थलांतरित मतदारांची संख्या शंभरपेक्षा अधिक आहे अशा सर्व प्रकरणांमध्ये गुगल मॅपमध्ये दर्शवण्यात आलेल्या प्रभागनिहाय सीमांनुसार आवश्यक त्या सर्व बाबींची पडताळणी तातडीनं करून त्याची खातरजमा केल्या त्याबाबतचं प्रमाणपत्र आणि छायाचित्र सादर करण्याचे निर्देश सर्व परिमंडळीय सहआयुक्त आणि उपायुक्तांना दिलेत अशी माहिती देखील डॉक्टर जोशी यांनी दिली. दुबार नावांबाबत गृहभेटीकरता निर्धारित कार्यपद्धती जारी करण्यात आली. गृहभेटीकरता बी एल ओ अर्थात मतदान केंद्रस्तरीय अधिकारी तसंच प्रशासकीय विभागातील निवडणूक विषयक कर्मचारी अधिकारी यांची जबाबदारी निश्चित करण्यात आली. हे कर्मचारी गृहभेट देऊन मतदारांकडून परिशिष्ट एक भरून घेतील. एखादा मतदार घरी उपलब्ध नसल्यास त्यांच्या घरावर सूचना चिकटवण्यात येईल. त्यामध्ये त्यांनी संबंधित प्रशासकीय विभाग कार्यालयात संपर्क साधण्याबाबत आवाहन असेल. मतदारांनी निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना सहकार्य करावं असं आवाहन देखील डॉक्टर अश्विनी जोशी यांनी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं केलं आहे. आपले नाशिक हरित नाशिक या मोहिमेअंतर्गत नाशिकमध्ये अंबिका कॉलनीत काल वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, महंत भक्तिचरणदास महाराज आणि अभिनेता चिन्मय उदगीरकर यावेळी उपस्थित होते.
झाड म्हणजे श्वास, झाड म्हणजे भविष्य असा संदेश आयुक्त खत्री यांनी दिला. तर गोदावरी नदीकाठावर हिरवाई वाढवण्याची गरज असल्याचं अभिनेते चिन्मय उदगीरकर यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांनी विविध रोपं लावली आणि प्रत्येक झाडावर रोप लावणाऱ्याचं नाव लावण्याचा उपक्रम राबवण्यात आला. एक व्यक्ती एक वृक्ष एक जबाबदारी या भावनेनं शहर अधिक हिरवं करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. नौदल दिनाचं औचित्य साधून काल मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथे बीटिंग रिट्रीट आणि टॅटू सेरेमनीचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यपाल आचार्य देवव्रत यावेळी उपस्थित होते.
शिखरा के पनडुब्बी रोधी सी किंग मार्क बयालीस शानदार आगमन और हारपून दो और तीन का नेतृत्व कर रहे हैं।
Ladies and gentlemen, can we have a huge round of applause?
After a successful mission. This operation is termed as T I.
A mission well accomplished. Can we have a huge round of applause for the
क्रीडावृत्त. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला दुसरा सामना आज चंदीगडमधल्या मुल्लानपूर इथे खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होईल. कटक इथे झालेल्या पहिल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मोठा विजय मिळवत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतल्यामुळे या सामन्यात मोठ्या आत्मविश्वासानं भारतीय संघ चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा आहे.
भारताच्या कनिष्ठ हॉकी संघानं कनिष्ठ हॉकी विश्वचषकात उल्लेखनीय कामगिरी करत कांस्य पदक जिंकलंय. कांस्य पदकाच्या सामन्यात भारतानं अर्जेंटिनाला चार दोन न पराभूत केलं. दुसऱ्या पूर्वार्धापर्यंत भारत शून्य दोन न मागे होता. मात्र चौथ्या आणि अखेरच्या पूर्वार्धात अप्रतिम पुनरागमन करत हॉकी संघानं विजय मिळवला. भारतासाठी अंकित पाल, मनमीत सिंह, शारदानंद आणि अनमोल यांनी प्रत्येकी एक गोल केला. हवामान. राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढला आहे. तर येत्या चोवीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी चर्चा. पश्चिम आशियामधल्या चिरकाल शांततेच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. राज्यसभेत आज निवडणूक सुधारणांवर तसंच वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्षपूर्तीवर होणार चर्चा. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन सादर करणार विनियोग विधेयकाचा प्रस्ताव. ठाणे जिल्ह्यात पडघ्यामधल्या बोरिवली गावात दहशतवादी कारवायांना अर्थपुरवठ्याशी संबंधित नेटवर्कवर कारवाईसाठी एटीएस आणि सक्तवसुली संचालनालयाचे संयुक्त छापे. इंडिगो संकटाच्या पार्श्वभूमीवर कंपनीचे सीईओ पीटर्स एल्बर्स यांना आज डीजीसीएनं आपल्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे दिले निर्देश. आठ सदस्यीय देखरेख समितीची केली स्थापना. राज्यातल्या महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी जमिनीच्या अकृषक परवानगीची अट रद्द केल्यानंतर सनद घेण्याची अटही रद्द. चंद्रशेखर बावनकुळे. पंप स्टोरेज प्रकल्प उभारणीविषयक करारांमुळे राज्यात पाच हजार आठशे मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेची वाढ अपेक्षित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेत अर्जेंटिनाला नमवून भारतानं पटकावलं कांस्य पदक. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला दुसरा क्रिकेट सामना आज चंदीगडमधल्या मुल्लानपूर इथे होणार. संध्याकाळी सात वाजता सामन्याला होणार सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।